स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त तसंच युवा उद्योजक सूरज शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त तसंच मकर संक्रांतीच्या निमित्तानं शिंदेवाडी तालुका हवेली येथे कामगार महिलांचा शाल आणि लक्ष्मीतरू वृक्षाची झाडं देऊन सन्मान करण्यात आला आहे. यावेळी Ankush Shelar, Prabhakar Jagtap, art of living teacher यांनी कॅन्सरमुक्त भारत अभियानाबरोबर art of living Shri Shri agri ट्रस्टद्वारे लक्ष्मीतरू वृक्षाविषयी माहिती आणि प्रसारणाचं काम हाती घेतलं असून भारत देश खाद्यतेलात संपूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. युवा उद्योजक सूरज शेलार यांनी स्वतःचा वाढदिवस लक्ष्मीतरू वृक्ष वाटून आणि लागवड करून समाजासमोर एक आगळा वेगळा आदर्श ठेवलाय. त्यांच्या वाढदिवसाच्या तसंच मकर संक्रांतीच्या निमित्तानं कामगारांना शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत. देशामध्ये जेवढी लोकसंख्या आहे तेवढी लक्ष्मीतरू वृक्ष लागवड होणं गरजेचं आहे, असं आवाहन वृक्षप्रेमी वॉर्ड टीचर प्रभाकर जगताप यांनी केलं आहे.
कसं काय वाटलं तुम्हाला?
चांगलं.
तुम्हाला हा ही संक्रांतीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि तुम्हाला भेट आहे या भावाची.
छान वाटलं.
आम्ही सगळे भाव आहे तुमचे, तुमची सेवा करण्यासाठी आम्ही आलो आहे. परमेश्वराने आम्हाला तुमची सेवा करण्यासाठी सांगितलं आहे.
Rajendra Shinde, Star Maharashtra News, Pune. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.